Sudarshan Ghule व विष्णू चाटे यांच्या मोबाईलचा डाटा रिकव्हर, Dhananjay Mundeचं वाढलं टेन्शन. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. केज तालुक्यातील मस्साजोगचे sarpanchsantoshdeshmukh यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणातील आठ आरोपी सध्या पोलीस कोठडीमध्ये असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत असून या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेले सुदर्शन घुले व विष्णू चाटे यांचा मोबाईल डाटा रिकव्हर करण्यात सध्या सी आय डीला यश आल्याचं सांगण्यात येत आहे. हा मोबाईल डाटा रिकव्हर झाल्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या पूर्वी सुदर्शन घुले व विष्णू चाटे यांनी बीड जिल्ह्यातील एका बड्या नेत्याशी फोनवरून संभाषण केल्याची माहिती देखील सांगण्यात येत असून तो आता बडा नेता कोण आहे याची देखील चर्चा होताना पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आकाचा आका हा धनंजय मुंडे असल्याचे अनेक वेळा सुरेश धस व संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके यांच्याकडून आपल्याला सांगण्यात आल्याचे पाहण्यास मिळत आहे. कारण संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य आका म्हणजे वाल्मिक कराड आहे आणि ह्या वाल्मिक कराडचा आका म्हणजे धनंजय मुंडे आहेत असं देखील बोललं जात आहे. नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. त्यापूर्वीच धनंजय मुंडेसह वाल्मिक कराड यांना सुदर्शन घुले व विष्णू चाटे यांनी मोबाईलवरून संभाषण केल्याचा आरोप देखील सातत्याने राजकीय नेत्यासह सर्वसामान्य व्यक्तीतून केला जात आहे. परंतु आता सी आय डीने विष्णू चाटे व सुदर्शन घुले यांचा मोबाईल डाटा रिकव्हर केल्यामुळे ह्या मोबाईल डाट्यामधील जी डाटा गोळा केलेला आहे यातील खरंच माहिती ही मुख्य आरोपीपर्यंत जाण्यासाठी त्यांना यश येते का, का ह्या डाटा गोळा केलेल्यातील काही माहिती गायब होती यावर देखील प्रश्नचिन्ह आता देशमुख कुटुंबातून उपस्थित केले जात आहे. मात्र सुदर्शन घुले व विष्णू चाटे यांचा मोबाईल डाटा रिकव्हर झाल्यामुळे आता धनंजय मुंडे यांचं टेन्शन वाढत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. कारण आता संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांच्यावर देखील खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हा मोबाईलचा डाटा रिकव्हर झाल्यामुळे मोबाईलमध्ये कुणाकुणाशी संभाषण झालेले आहे ही जर माहिती समोर आली तर ह्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेसह वाल्मिक कराड यांचे देखील पाय खोलात जाणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.